कृष्णा हे नाव काय वाच रे, इकडे या. काय तसलं काढलंय काय माहिती. हे बघ, हे नाव वाच. काय
कृष्णा.
आता आता ओळख हा. काय हे इकडून वाच, उलटा कुठं वाचतो? काय काय स्पेलिंग वाच, ए स्पेलिंग वाच, इकडे स्पेलिंग वाच, स्पेलिंग. हा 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 बरोबर, एन हा हा D you, very good.
A N A N P U.
काय झालं हे? गांडू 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 हे काय?
<laughs> पांडू.
हा ए बुजला
समुद्रामध्ये पवायला पवाय पवायला पवाय पवायला पवाय.
ऊन लय लागतंय असं म्हणणार नाही. ऊनच नाही मित्रांनो, दोन तीन दिवस झालं. आता कस तरी ऊन आलत.
आपले मोठा होता रे.